आपण पाहत आहात Aavaj 24 news, बुलंद आवाज जनतेचा. शरद पवार हे जरांगे पाटील यांच्या आंदोलनातील पहिले राजकीय बळी ठरले. शरद पवार मराठ्यांचे नेते अशी इमेज झाली आहे. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर. पाहूया आंबेडकर पुढे काय म्हणाले.
मध्ये इंडिया आघाडीला मतदान दिलं, महाविकास आघाडीला मतदान दिलं. संविधान वाचवण्याच्या मुद्द्यावरती आज हीच महाविकास आघाडी आरक्षण हा त्या घटनेतला एक महत्त्वाचा मुद्दा आहे. हिंदू फिलॉसॉफीच्या शब्दामध्ये बोलायला झालं तर आत्मा आहे असं मी त्या ठिकाणी मानेन. तो आत्माच काढून घेण्याचं कामकाज महाविकास आघाडी त्या ठिकाणी करते आणि म्हणून हा वर्ग जो आहे तो यावेळेस महाविकास आघाडीच्या बाजूने उभा राहील असं आम्हाला तरी काही चित्र त्या ठिकाणी दिसत नाही आहे. एक अजून पॅरलल मुवमेंट चाललेली आहे आणि ती म्हणजे मुस्लिम कार्यकर्त्यांची चळवळ चाललेली आहे. जी काही माहिती आमच्यापर्यंत आलेली आहे त्यामध्ये आणि मुस्लिम कार्यकर्त्यांनीच ती माहिती आमच्यापर्यंत पोचवलेली आहे की मागच्या वेळेस आम्ही महाविकास आघाडीला मतदान दिलं, आम्हाला आता महाविकास आघाडीने सहभाग करून घेतलं पाहिजे सत्तेमध्ये, आणि सत्तेमध्ये सहभाग करून घ्यायचा असेल तर आमची जेवढी लोकसंख्या आहे, मग 12% असेल तर 12%, 15% असेल तर 15%, या आधारावरती आम्हाला उमेदवारी मिळाली पाहिजे. 44 मतदारसंघाची यादी मुस्लिम संघटन जे आहे, माझी माहिती खरी असेल तर त्याच्यामध्ये सय्यद नोमानी यांची संघटना आहे. त्याच्यानंतर जमाते उलेमा हिंद जी आहे, मदनी साहेबांची संघटना आहे ती आहे. मौलाना हर्षद जे आहेत त्यांची संघटना आहे आणि इतर संघटना ज्या आहेत यांनी काँग्रेस पक्षा म्हणजे आघाडीला 44 मतदारसंघाची मागणी केलेली आहे. आता काँग्रेस महाविकास आघाडी ह्याची पूर्तता करते का त्यावरती मुस्लिम समाजाचं मतदान अवलंबून राहील असं मी त्या ठिकाणी मानतो आहे. एकंदरीत मी असं म्हणेन की जे काही हिंदुत्ववादी संघटना दंगल करण्याच्या पाठीमागे लागले होते, मागच्या 2.5 महिन्यामध्ये 22 ठिकाणी दगडफेक त्या ठिकाणी झाला, दंगल करण्याच्या परिस्थिती निर्माण केली, परंतु सामान्य जनतेनेच ठरवलं की दंगल होणार नाही आणि म्हणून या ठिकाणी दंगल झालेली नाही. याचा अर्थ मी असताना त्या ठिकाणी काढतोय की धर्माच्या आधारित जे राजकारण चाललेलं आहे.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.